नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Dream homes या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. नाशिकच्या जत्रा हॉटेल परिसरामध्ये 3 BHK, ते देखील फक्त 46 लाखात 1800 स्क्वेअर फीटची प्रॉपर्टी रो हाऊस आज आपण आपल्यासाठी घेऊन आलो आहोत. हा नाशिकमधील जत्रा हॉटेलचा परिसर तुम्ही बघू शकता. अतिशय उत्तम कनेक्टिव्हिटी असलेला हा परिसर आहे. जत्रा हॉटेलपासून हा जो प्रोजेक्ट आहे, हा जो रो हाऊस आहे, तो फक्त 1 ते 1.5 किलोमीटरच्या अंतरावर आहे. हा उत्तम लोकेशन, उत्तम कनेक्टिव्हिटी असलेला प्रोजेक्ट तुम्ही बघू शकता. समोरच्या बाजूला 9 मीटरचा रोड आहे. या प्रोजेक्टपासून सुपर मार्केट, मेडिकल, हायवेची कनेक्टिव्हिटी, यानंतर स्कूल, कॉलेजेस अगदी हाकेच्या अंतरावर तुम्हाला बघायला मिळेल. हा 1800 स्क्वेअर फीटचा 3 BHK 46 लाखात सर्व खर्चासहित तुम्हाला मिळणार आहे. समोरच्या बाजूला तुम्ही पार्किंग बघू शकता. या पार्किंगमध्ये XUV sedan car देखील तुमची पार्क होऊ शकते. रो हाऊसचा जो मुख्य दरवाजा आहे, हा पूर्व पश्चिम फेसिंगमध्ये तुम्हाला इथे मुख्य दरवाजा बघायला मिळतील. प्रशस्त मोठा असा हा लिव्हिंग एरिया तुम्ही बघू शकता. लिव्हिंग एरियामध्ये POP fall ceiling हा करून देण्यात आलेला आहे. जवळपास या प्रॉपर्टीचे 95% हे पूर्ण काम करण्यात आलेले आहे. फायनल फिनिशिंगचे काम सध्या इथे बाकी आहे. 46 लाखात मित्रांनो 1800 स्क्वेअर फीटचा 3 BHK तुम्हाला एवढा सुंदर रो हाऊस तुम्हाला मिळणार आहे. तुम्हाला कल्पनाच असेल, जत्रा हॉटेलच्या परिसरामध्ये 2 BHKचीच किंमत जवळपास 40 ते 45 लाख तुम्हाला बघायला मिळेल. हा 3 BHK तुम्हाला 46 लाखात सर्व खर्चासहित मिळत आहे, तो देखील 1800 स्क्वेअर फीटचा. हा प्रशस्त किचन तुम्ही बघू शकता. एल शेपमध्ये तुम्हाला इथे किचन मिळतो. किचनमध्ये देखील अगदी लागणारे नळाचे कनेक्शन, इलेक्ट्रिकल कनेक्शन अगदी योग्यरीत्या तुम्हाला इथे प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. किचन देखील स्पेशियस असा किचन आपणास बघायला मिळेल. किचनच्या मागील बाजूलाच हा मोठा बेडरूम तुम्ही बघू शकता. जवळपास 12 बाय 10चा खालील बेडरूम आहे. बेडरूम देखील अगदी मोठा बेडरूम तुम्हाला खालील बाजूला देखील मिळतो आणि ड्राय स्पेस तुमचा किचन मधूनच मागील बाजूला जो डोर देण्यात आलेला आहे, त्याच्या मागील बाजूला तुम्हाला ड्राय स्पेस मिळतो. हा तुमचा ड्राय स्पेस तुम्ही बघू शकता. एल शेपमध्ये तुम्हाला ड्राय स्पेस मिळतो. मागील बाजूला देखील तुम्हाला जवळपास 6 फुटाची जागा येथे मिळते. मागील बाजूला लागणारे नळाचे कनेक्शन अगदी योग्यरीत्या तुम्हाला इथे प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. यानंतर लिव्हिंग रूम मधूनच वरील बाजूला जाण्यासाठी हा जिना आपणास प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. जिन्याला स्टेनलेस स्टीलचे रिलिंग तुम्ही बघू शकता. छान असे स्टेनलेस स्टीलचे रिलिंग येथे बसवण्यात आलेले आहे. पूर्णपणे रेडी पोझिशन आहे. तुरंत तुम्ही खरेदी करून या प्रॉपर्टीमध्ये, या रो हाऊसमध्ये राहण्यासाठी देखील येऊ शकता. वरील बाजूला आपणास दोन बेडरूम मिळतात.
वरील बाजूचा हा फ्रंट पुढचा बेडरूम तुम्ही बघू शकता, किती मोठा बेडरूम तुम्हाला पुढील बाजूला मिळतो. जवळपास किंग साईज बेड देखील तुमचा इथे बसून बरीच जागा तुम्हाला या बेडरूममध्ये मिळते. आणि या बेडरूमला देखील तुम्हाला अटॅच ही बाल्कनी तुम्हाला इथे प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. वरील दोन्ही बाजूला तुम्हाला मोठी बाल्कनी येथे मिळते. तुम्ही बघू शकता, ही जवळपास 12 बाय 9 अशी प्रशस्त बाल्कनी तुम्हाला समोरच्या बाजूला मिळते. बाल्कनीमध्ये वुडन फिनिशिंगमध्ये इथे टाइल्स फ्लोरिंग या लावण्यात आलेल्या आहेत. यानंतर मागील बाजूला हा common western style toilet bathroom तुम्हाला कॉमन इथे प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. आतमध्ये तुम्ही बघू शकता. यानंतर मागील बाजूचा हा बेडरूम तुम्ही बघू शकता. हा बेडरूम देखील अतिशय प्रशस्त असा हा बेडरूम आहे. मित्रांनो, बेडरूमची जी साईज आहे ती खूप छान साईज तुम्हाला इथे मिळते, मोठी साईज मिळते. जर तुम्हाला मोठे मोठे बेडरूम हवे असतील, 1800 स्क्वेअर फीटचा अगदी स्पेशियस असा हा 3 BHK आज आपण बघत आहोत. मागच्या बेडरूमला देखील तुम्ही बघू शकता किती मोठी बाल्कनी तुम्हाला मागील बाजूला देखील मिळते आणि टेरेसवर जाण्यासाठी लोखंडी जिना हा मागील बाजूच्या बाल्कनीमधूनच देण्यात आलेला आहे. वरील बाजूला देखील तुम्हाला 1000 लिटर पाण्याची टाकी मिळते. समोरील बाजूला जवळपास तुम्हाला 3000 लिटर पाण्याची टाकी मिळते. पाण्याची कोणतीही कमतरता तुम्हाला इथे भासणार नाही. अशा या 3 BHK 1800 square फीटच्या रो हाऊसची जी किंमत आहे ती जवळपास 46 लाख रुपये सर्व खर्चासहित त्याची किंमत आहे. कॉर्नरचा रो हाऊस देखील बाकी आहे, तो जवळपास 2000 स्क्वेअर फीटचा आहे आणि तो कॉर्नरचा आहे. त्याला प्लॉट साईज तुम्हाला नक्कीच जास्त मिळणार आहे आणि त्याची जी किंमत आहे ती सर्व खर्चासहित 60 लाख रुपये त्याची किंमत आहे. मित्रांनो, या प्रॉपर्टीला साईट व्हिजिट करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी दिलेल्या या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलच्या सपोर्टसाठी हक्काने आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.